पण दरच वेळेस बोलताना तुम्ही जर एवढ्या आक्रमकपणाने आणि मोठ्या आवाजात बोलायचं म्हणूनच प्रश्न सुटत नसतात. आणि म्हणजे ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो, त्याला दांडक्या दाखवतो, ही भाषा तुम्ही कुठून हे केली? आणि बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही काय आजच थोडेच फिरताय, तुम्ही विधानसभेच्या आधी सगळ्या मतदारसंघात ते फिरत होते. गेवराईमध्ये त्यांनी उभा केलेला कॅन्डिडेट होता. मग आता तुम्ही तुमची मतं तर त्या कॅन्डिडेटला दिली आणि उठून परत विजय पंडितांना दांडका काढायचं, असं जे बोलताय ते मला वाटतं योग्य दिसत नाही.
कोण आहे त्याच्या मागचं? कारण जसे पंडित यांनी
बोलविते धनी तुम्हाला माहिती आहे, त्याच्या पाठीमागे कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे. कोण कोणाचे फोटो घेऊन कोण कोणीकडे नाचत आहे हे सगळं तुम्हाला कळतंय. त्याच्यामुळे त्याच्यावरती काय बोल. हाके साहेबांना मी एक विनंती करेल की प्रत्येकच वेळी भाषणाच्या वेळी किंवा मुद्दे मांडताच्या वेळेस प्रत्येकच वेळेस आक्रस्ताळेपणा करण्याचा त्यांचा जो ॲटम दिसतोय तो थोडासा थांबवला तर ते चांगल्या पद्धतीने बुद्धिवादीपणाने बोलतात कधी कधी. अजून मी काय म्हणतो, प्रत्यक्षात रिझल्ट येऊ द्या. जे ऑलरेडी ज्यांच्याकडे नोंदी आहेत कुणबी, त्या कुणबींच्या बाबतीमधले जरी काही सर्टिफिकेट्स निघाले असले तरी एकूण मराठा समाजाची संख्या खूप मोठी आहे. आणि मी आता नवीन काहीतरी बोलून नवा वाद उत्पन्न करू इच्छित नाही. ह्याच्यामध्ये माझं एकच मत आहे की वेट अँड वॉच हे केलं पाहिजे. प्रत्यक्षात आत्ताचा मिळालेला GR, लागू झालेलं गॅझेटियर यांनी काय परिणाम त्या ठिकाणी होतोय, काय नाही होत, याला थोडंसं पाहिलं पाहिजे ना. लगेचच्या लगेच कसं रिझल्ट तुम्ही त्या ठिकाणी होत आहे. आता जे समित्या नेमलेल्या आहेत त्या समित्या नेमल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स कुळाच्या संदर्भामध्ये, त्याच्या नात्यागोत्याच्या संदर्भामध्ये आणखी किती लोक वाढतात, काय वाढतात आणि त्याची नोंद तपासली जाणार आहे का, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजून पुढे दिसायच्यात. त्याच्यामुळं त्याच्यावरती इतक्या लवकर भाष्य करू नये. लगेचच्या लगेच सगळे मराठे जे आहेत वन साइड कुणबीमध्ये गेले असं त्या ठिकाणी अजून घडलेलं नाही. म्हणजे त्याच्या आधीच सोयरिकेचं मानतात. तर आता मला वाटतं बाबासाहेबांच्या या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि ऑलरेडी आजही आंतरजातीय विवाह वगैरे होत नाहीत का? होतात. ज्याचं ज्याला पटतं त्याचं त्याचं चालू आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एवढ्या लवकर ही गडबडीनं बोलणं, प्रत्यक्षामध्ये ह्या गॅझेटियरचा, ह्या शासन निर्णयाचा रिझल्ट काय येतो ते पाहायला पाहिजे आणि तदनंतर मला वाटतं याला विरोध करणाऱ्यांनी बोलावं. मी जे आरोप केले त्याच्यामध्ये चालू आहे ना आता, तर ते मी पाठीमागे आहे. माझ्या अगोदर जे आहे ते दमानिया मॅडम आता आयोगाकडे गेलेले, ACB कडे गेलेले. आम्ही सुद्धा काही लोकांची ACB चौकशी व्हावी म्हणूनही मागणी केलेली आहे. आता मला ACBचं एक पत्र आलेलं आहे. फक्त याच्यामधली भाषा जी आहे ती थोडीशी चुकीच्या पद्धतीने वापरली जाते असं एक चित्र त्या ठिकाणी दिसतंय. आणि आता गॅझेटियरच्या बाबतीमध्ये आता उद्याच्यालाच मला वाटतं मोर्चा आहे आपल्याकडं बंजारा समाजाचा. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आता देऊन टाकला, आम्ही तर सगळ्याला पाठिंबा देणार.
तुम्ही पाठिंबा पण दिलाय.
कुणी काही मागितलं ना आम्हाला ह्याला पाठिंबा द्या, त्याला 100% सगळ्यांना पाठिंबा द्यायचा. याच्यामध्ये बोलण्याची भाषा ही आणि सोशल मीडियावरती दोन्ही बाजूकडनं ज्या पद्धतीनं आक्रमण एकमेकावरती होतंय ते मला वाटतं हे थोडंसं आता कुठंतरी जे द्वेष एकमेकाच्या मनामध्ये होत आहे ते कुठंतरी थांबले पाहिजे. दोन्हीकडूनही हे व्हावं, कारण अजून आता रिझल्ट्स दिसायचेत. गॅझेटियर लागू झालेलं आहे, त्याचे अजून प्रत्यक्षात रिझल्ट हातात आलेला नाही. आणि जसं मग लगेच काही जणांनी म्हणायचं आमचं सगळं संपलेलं आहे, परंतु माझं मत असं आहे की याच्यात राज्याचे मुख्यमंत्री स्वतः जर म्हणत असतील की बाबा हे जे केलेलं आहे ते व्यवस्थित केलेलं आहे, तर त्याच्यावरती जास्त हल्लकल्लोळ न करता वेट अँड वॉच थोडा.